प्रत्येकालाच आवडत असावा पावसाळा असं नाही, पण पावसाळा आवडतो माझ्या त्या सर्व शेतकरी मायबापांना, ज्यांना पेरायचे असतात जमिनीत दाणे, स्वतः जगण्यासाठी आणि या देशाला जगवण्यासाठी सुद्धा. पावसाळा आवडत असावा त्या नदी नाल्यांना आणि त्या ओढ्यांना सुद्धा, ज्यांनी अवघा उन्हाळा कडक ऊन सोसलंय आपल्या अंगा खांद्यावर, ज्यांनी कित्येक दिवस घालवलेत या अबोल खळकांच्या सानिध्यात. बिचारे तडफडत असतील आता परत एकदा भरून वाहताना खळखळणारी मंजूळ गाणी गाण्यासाठी. आणि पावसाळा आवडत असावा त्या प्रत्येक प्रियकराला सुद्धा, ज्याच्या प्रेयसीच्या नक्षीदार बटांवरून तिच्या गालावर अलगद उतरणारा एखादा पावसाचा थेंब त्यालाही भासत असावा कदाचित मोत्यासारखा म्हणून. आणि पावसाळा आवडत असावा त्या प्रत्येक शाळकरी विद्यार्थ्यांना सुद्धा. आणि पावसाळा आवडत असावा त्या प्रत्येक शाळकरी विद्यार्थ्याला सुद्धा. या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांच्या निमित्तानं त्यांच्या मित्रांची ताटातूट झाली आणि हा पावसाळा येताच शाळा लागतात, म्हणून परत एकदा मित्रांची भेट होईल, म्हणून त्यांना सुद्धा आवडत असावा पावसाळा. आणि पावसाळा आवडत असावा इथल्या त्या प्रत्येक नागरिकाला, ज्याला वाटतं हा देश परत सुजलाम सुफलाम व्हावा, ही धरणी हिरवीगार व्हावी आणि प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक माणसाचं जीवन सुकर व्हावं, आनंदात जावं, असं वाटणाऱ्या त्या प्रत्येकाला वाटत असेल की हा पावसाळा परत परत यावा, त्या प्रत्येकाला आवडत असेल पावसाळा.